पिंपळगाव बसवंत परिसरात गांजा विक्रीवर मोठी कारवाई. 23 किलो 610 ग्रॅम गांजासह एक जण जेरबंद. नाशिक ग्रामीण जिल्ह्यात अवैध अंमली पदार्थ विक्रीवर आळा बसवण्यासाठी पोलिसांकडून सशक्त कारवाई सुरू आहे. पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील यांच्या आदेशानुसार व अपर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पिंपळगाव बसवंत परिसरात मोठी कारवाई करत 23 किलो 610 ग्रॅम गांजासह एकाला अटक केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार पिंपळगाव शहरातील उंबरखेड रोड परिसरात एक इसम गांजाची अवैधरित्या विक्री करत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी व कर्मचारी यांनी परिसरात छापा टाकत अनिकेत संदीप खैरनार, उंबरखेड रोड, भावनगर, पिंपळगाव बसवंत, तालुका निफाड, जिल्हा नाशिक याला ताब्यात घेतले. त्याच्याकडून 4,72,200 रुपये किमतीचा 23 किलो 610 ग्रॅम वजनाचा गांजा जप्त करण्यात आला. हा गांजा विनापरवाना बेकायदेशीररित्या बाळगून विक्री करत असल्याचे आढळून आले असून संबंधित आरोपी विरोधात NDPS कायदा कलमनुसार पिंपळगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक रवींद्र मगर, पोलीस उपनिरीक्षक प्रकाश भालेराव, पोलीस अंमलदार नवनाथ वाघमोडे, संदीप नागपुरे, सतीश जगताप, किशोर खराटे, सतीश घुटे, विश्वनाथ धारबळे, योगिता काकड, किशोर बोडके, बालाजी कुंटेवाड, चालक पोलीस संतोष पाटील आणि तानाजी झुरडे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली.
25 तारखेला पिंपळगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गांजा विक्रीसाठी एक संशयित इसम येणार आहे अशी माहिती मिळाल्यानंतर LCBचे प्रभारी अधिकारी श्री मगर आणि त्यांच्या टीमने सापळा रचला. त्याच्यामध्ये एका व्यक्तीला संशयास्पद अवस्थेमध्ये मिळून आल्यानंतर त्याची झडती घेतली असती, त्याच्या वाहनाची झडती घेतली असता त्याच्यामध्ये 23 किलो गांजा मिळून आला. साधारणतः 4.5 लाख रुपये किमतीचा हे मुद्देमाल आहे. या बाबतीमध्ये पिंपळगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास पिंपळगावचे प्रभारी अधिकारी करत आहेत.